खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंची आहे.
उद्धव.
राजकीय शेतकऱ्यांसाठी केलं हो, आपल्या सामान्य नागरिकसाठी काय केलं नाही ना.
काय केलं?
कामगारांना पगार वाढ, अजून पण पगार वाढलेला नाही, मजुरी वाढलेली नाही. मग ह्याच्याबद्दल काय करायचं हे?
तर आज हाय ते उद्या त्या पक्षात जाईल किंवा तो त्या दुसऱ्या पक्षात जाईल असं काय नाही आहे. म्हणजे मिसळ भेळ चालू आहे सगळं. नाही तसं प्रत्येकजण निवडून आलं की तेवढंच, नंतर तो बघतच नाही काय झाले काय नाही. धैर्यशील माने पण कवा इकडं म्हणजे भेटायला कवा आले नाहीत किंवा राजू शेट्टी पण कवा आले नाहीत, त्यामुळे त्यांनी इकडं येतच नाहीत ना, कोण दोघं पण येत नाहीत.
नमस्कार, मी रमेश रुपनवर. आपण पाहता SR brand news channel. तर आज आपण हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इचलकरंजी या गावी आलो आहे. येथील इचलकरंजी कामगार वस्ती, येथील कामगारांचं मत आपण जाणून घेऊया, राजकारणाबद्दल त्यांच्या मनामध्ये काय चालतं. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय आपलं म्हणायचं?
रमेश सूर्यवंशी, कोरोची.
कोरोचीच आहे का? आता सध्याला जे राजकारण चाललंय ना, म्हणजे जे फोडाफोडीचं राजकारण चालू आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
फोडाफोडीचं राजकारण ते चुकीचं आहे.
म्हणजे काय चुकीचं वाटतं? पक्ष फोडला?
पक्ष फोडणं हे चुकीचं आहे ते.
बरं, पण ते त्यांचं म्हणणं कसं आहे की मेजॉरिटी जे आम्ही निवडून दिले जे आमदार खासदार आहेत ते आमच्या बाजूने आहेत, आमची मेजॉरिटी आहे, म्हणजे जनतेचं मत आमच्या बाजूने आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, लोकांचा दुसऱ्याचा पक्ष फोडणं हे चुकीचं आहे ते. मी मला मी मत.
म्हणजे आता शिवसेना जी फोडलेली आहे ती एकनाथ शिंदेना, म्हणजे निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदेना दिली आहे.
खरी शिवसेना ही उद्धव ठाकरेंची आहे.
उद्धव आणि राष्ट्रवादीबद्दल काय वाटतं?
शरद पवारांची खरी.
खरी शिवसेना.
राष्ट्रवादी.
बरं, अजून एक आता जे लोकसभेचं मतदान होणार आहे त्याच्यामध्ये देशाचं नेतृत्व पुन्हा नरेंद्र मोदी करावं की आणखीन कोणता चेहरा तुम्हाला वाटतं की त्यांनी मोदीच करावं.
पंतप्रधान मोदी मोदी.
त्यांनी विकास काम केलेले आहेत.
विकास कामं केलेले आहेत. आपली जनतेला रेशन मोफत मिळते महिन्याला. परत भरपूर कामं केले आहेत. आणि मग शेतकऱ्यांच्या जेव्हा 2-2 हजार 7-12 होते जमा.
म्हणजे आता तुम्हाला
2000 रुपये होते असे.
2000 रुपये भेटतात
हो. म्हणजे वर्षाला 6000. यामध्ये महाराष्ट्र शासन 6, केंद्र शासन 6.
असं भेटतं. बरं, आता जे आपलं हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आता जी नावं म्हणजे सुचवली जात आहेत, एक म्हणजे स्वाभिमानी पक्ष राजू शेट्टी आणि धैर्यशील माने, याच्यापैकी म्हणजे तुम्हाला काय वाटतं कोण यावं परत?
धैर्यशील माने. धैर्यशील माने आहे.
गेल्या 5 वर्षामध्ये त्यांचं कामं वगैरे काय?
कामं आहे की रस्ता विकास केलेला आहे, रस्त्याचा आहे, परत आपल्या यंत्रमागसाठी काय काय केलेलं आहे त्यांनी. केलेलं आहे.
कामगारांसाठी केलं.
केलेलं केलेलं.
मग राजू शेट्टींनी बी कर्ज शेतकऱ्यांसाठी वगैरे
राजनीती शेतकऱ्यांसाठी केलं हो, आपल्या सामान्य नागरिकसाठी काय केलं नाही ना.
काय केलं?
नाही.
बरं, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं नाव काय म्हणायचं?
हां?
प्रशांत प्रभाकर भोरे.
राहिलं
राहायला कोरोची.
कोरोचीमध्ये. बरं, आता जे राजकारण चालू आहे, जे बघताय तुम्ही टीव्हीवर वगैरे इकडे तिकडे जे राजकारण चालू आहे ते तुम्हाला कसं वाटतं?
जाधव बोल की तू.
बऱ्यापैकी आहे तसं चांगलं तर हे मागाचं काय सांगायचं नाही.
तुमची इच्छा जे काय तुम्हाला आता तुम्हाला आता समजा यंत्रमागाबद्दल कोण काय केले, कोण काय नाही, किंवा इथून तुम्हाला कोण इच्छुक वाटत असेल तर ते पण सांगा की बाबा खासदारकीला यो माणूस आपल्या इथून जर आपलं कामगारांचं बद्दल कोण
तुम्हाला काय बोलायचे बोला की तुम्ही. नवीन तुमच्याकडे कोण असेल.
आता खासदार आमदार ही निवडून जातात.
असेल. बरं.
कामगार आता कामगार वगैरे कोण या खासदार आमदार काय बघत लक्षच देत नाही.
बरं, आता जे खासदार आहेत ते लक्ष देत नाहीत?
कुठे लक्ष देतात सांगा की काय आता एवढं कामगार आहे तिथलं काही आपलं कोल्हापूरमध्ये आता काम मागावरचं एवढं हे आहे कामाची. कामगारांना पगार वाढ अजून पण पगार वाढलेला नाही, मजुरी वाढलेली नाही. मग ह्याच्याबद्दल काय करायचं?
बरं.
हे यांनी काय हे ठरवायला पाहिजे का नको? वाढवून द्यायला पाहिजे का नको? आता गावंड्यांना पगार वाढला आहे, त्यांचं सगळं त्यांच्या ह्याच्यावर पैसे पडतात. परत आणि कशा कशावर बरं सायजिंगवाल्यांना ते कसलं कार्ड करून दिले, मग कामगारांना मग काय करून दिले मागवाल्यांना?
म्हणजे खासदारांनी कामगारांसाठी काही केलं नाही.
नाही काय केलं.
यंत्रमाग कामगारासाठी काय केलं नाही?
यंत्रमाग कामगारासाठी काय केलं?
त्यांनी माहिती द्या रस्त्याने. यंत्रमाग कामगारासाठी काही केलेलं नाही.
हे
नाव काय म्हणायचं आपलं?
विजय कांबळे.
बरं, मग आता जे आता लोकसभेचं जे इलेक्शन होणार आहे याच्यामधनं आता संभाव्य नाव म्हटलं तर धैर्यशील माने आणि आपलं राजू शेट्टी, याच्यामध्ये तुम्हाला कोण बघू वाटेल किंवा तुमचा कामगाराचा नेता म्हणून असं तुम्हाला कोण खासदार होऊ द्या?
हम्म. हम्म. धैर्यशील माने.
धैर्यशील माने काम करतात कामगारांचे त्यांनी?
करतात. धैर्यशील माने करतात काम.
आणि देशाचं नेतृत्व कोणाला बघू वाटतं तुम्हाला?
मोदी.
मोदी. मोदीं या आता 10 वर्षामध्ये मोदींनी बेरोजगारी, महागाई वगैरे वाढत चालली, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हम्म. नाही, ते बऱ्या प्रमाणात कमी कमी केले मोदी. मोदी जेव्हा आल्यापासून आर्थिक व्यवस्था व्यवस्थित आहे.
बरं. आणि लोकल समस्या इथल्या तुमच्या भागातल्या वगैरे हे?
लोकल समस्या म्हटला तर फक्त यंत्रमाग कामगार जे आहे त्यांना सगळ्यांनी डावलूनच काही पण केलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांसाठी केलं आहे, सगळ्यांसाठी केले, पण यंत्रमाग कामगारांसाठी काहीच केलं नाही.
खासदार साहेबांनी काही नाही केलं?
मजुरी वाढ ही ह्याच्यापाशी असते, म्हणजे ते पेढीवर मारवाडी बिरवाडी कामगार आयोग
कामगार आयुक्त.
बरं.
यांच्यामध्ये असते. मग त्यात जरा हस्तक्षेप घेऊन त्यांनी काहीतरी करावं अशी आमची इच्छा आहे.
म्हणजे तुमची अशी मागणी आहे की आता जे खासदार धैर्यशील माने आहेत किंवा इथून पुढे जे येणार आहे त्यांनी कामगारांच्या बद्दल,
हा. हां. हां. ते कामगारांच्याबद्दल काहीतरी सुव्यवस्था ठेवावं. दवाखाना नाही किंवा काहीच नाही आम्हाला. आम्हाला काय जर झालं तर काहीच नाही.
म्हणजे देशाचं नेतृत्व मोदीच वाटतं.
जर सगळं काय असेल ते सगळं आम्ही आमचे जे मालक असतात त्यांच्याकडनं ॲडव्हान्स घेऊन दवाखाना आम्ही सगळं आम्हाला बघायला लागतं.
बरं, आता तुम्हाला आठवड्याला पेमेंट किती पडतं इथं महागाई?
आम्हाला सुव्यवस्था. आठवड्याला एक 3,000 रुपये.
3,000 मध्ये तुमचा घर खर्च चालतो?
दवाखाना लागला की नाही चालत.
नाही.
काय दवाखाना कोणाचं काय असलं चालत नाही.
मग महागाई आहेच म्हणायचं मी.
होय. मग ह्यात का बाकीच्यासनी जेवढं.
तुमच्या अपेक्षा काय आहेत म्हणजे इथून पुढे महागाई कमी करण्याबद्दल वगैरे असं सरकारकडून, देश देशाच्या सरकारकडून किंवा महाराष्ट्राच्या सरकारकडून?
अपेक्षा एवढीच आहे की महागाई कमी व्हावं आणि कामगारांचा पगार जरा वाढावा, एवढीच अपेक्षा.
तुमचं काय मत आहे याच्यावर? आत्ताचं जे राजकारण चालू आहे, जे फोडाफोडीचं राजकारण चालू आहे, जे शिवसेना उद्धव ठाकरेंचे ते निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे यांना दिलं, कधी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा होता ते अजित पवारांना दिला, याच्याबद्दल काय म्हणणार?
बोल की तुझं काय
हे योग्य आहे का?
मला म्हणायचं आहे असं की मोदी आहे की नाही, 3 लाख मतदान होते त्याला गेल्या टायमाला. असं माझी इच्छा आहे की 4 लाख मतदान पडावं, ते आमदार म्हणजे एकदम हे होऊन यावं.
म्हणजे मोदी
अशी इच्छा आहे, मोदी यावं,
मोठ्या मताधिक्याने यावं, त्यांनी विकास कामं केलेत बऱ्यापैकी, महागाई वगैरे नियंत्रणात आहे.
त्यांना यावं. त्याच्यामुळे चांगले मस्त एक नंबर झाले, एक नंबर केल्यात कामं सगळी, एक नंबर केल्यात त्यांनी. त्यांच्यामुळं आमचं जरा चांगलं झालंय हे सगळं पैसे.
म्हणजे पुढचा पुढचा पंतप्रधान तुम्हाला मोदी व्हावा.
हां, हा पण मोदीच हवं, हे इच्छा आहे आमची.
आणि इथं आता लोकसभेचं जे आपलं हातकणंगले लोकसभा जे आहे त्याच्यामध्ये धैर्यशील माने किंवा राजू शेट्टी कोण आहे?
धैर्यशील माने.
त्यांनीच यायला पाहिजे.
त्यानेच यायला पाहिजे.
आणखी कोण?
राजांना.
नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
राजू ढवळे.
बरं, आता जे राजकारण चालू आहे महाराष्ट्रामध्ये, जे आपण ते टीव्हीवर वगैरे बघत असशील, ते तुम्हाला योग्य वाटतं का असं फोडाफोडीचं राजकारण वगैरे?
अजिबात नाही. पहिला कसं होतं, सगळी एकत्र होती, व्यवस्थित होतं. आता कसं आज हाय ते उद्या त्या पक्षात जाईल किंवा तो त्या दुसऱ्या पक्षात जाईल असं काय नाही आहे. म्हणजे मिसळ भेळ चालू आहे सगळं. त्यामुळं कर्जबाजारी सगळी लोक व्हायला लागली, बेकारी वाढायला लागल्या.
हम्म.
कर्ज म्हणजे आता
आता देशाचं जे नेतृत्व आहे ते तुम्हाला कोण आवडतं? राहुल गांधी की आणखीन कोण, की नरेंद्र मोदी वाटतं?
ते पण कसं आहे, सगळे एकसारखेच आहेत. कोणी पण आलं तर तेच होणार. तो त्याची मापं काढणार, हे ह्याची मापं काढणार, त्यामुळे हे चालूच आहे हो.
नागरिक म्हणून तुम्हाला, सर्वसामान्य मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की बाबा कोण व्हावं किंवा तुमच्या अपेक्षा काय आहेत येणाऱ्या पुढच्या सरकारकडून?
कोणता नवीन चेहरा पाहिजे आणि तो काम करणारा पाहिजे.
तसं तुमच्या म्हणजे ह्याच्यामध्ये असेल ना कोणीतरी, म्हणजे तुमच्या तुमच्या
आता इथं कोणच नाही आहे तसं. प्रत्येकजण निवडून आलं की तेवढंच, नंतर तो बघतच नाही काय झाले काय नाही.
आता सध्याचे विद्यमान खासदार आहेत ते लक्ष देत नाहीत आपल्याला.
त्यांनी इकडं आले पण नाहीत एकदा पण कोरोची भागात काय झाले काय नाही बघण्यासाठी.
कोण आहेत खासदार?
धैर्यशील माने, तेवढं माहिती.
धैर्यशील माने. बरं, ते नाही, आता सध्याला जे हातकणंगले विधानसभा लोकसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये आता एक राजू शेट्टी आणि एक धैर्यशील माने यांची नावं चर्चेत आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
याच्या व्यतिरिक्त आणि तुमच्या अपेक्षा किंवा यांच्यापैकी कोण व्हावं असं वाटतं तुम्हाला पुढचा खासदार?
धैर्यशील माने पण कवा इकडं म्हणजे भेटायला कवा आले नाहीत किंवा राजू शेट्टी पण कवा आले नाहीत. त्यामुळे त्यांनी इकडं येतच नाहीत ना, कोण दोघं पण येत नाहीत कोण.
बरं. आता जे तुम्ही यंत्रमाग व्यवसायामध्ये आहे, त्याच्यामध्ये कामगार जे आहे, ते तुमच्या अडचणी वगैरे, समस्या वगैरे खासदार वगैरे जाणून घेतात का? किंवा त्यांच्याकडून आता जे नवीन खासदार होतील त्यांच्याकडून अपेक्षा काय असेल या यंत्रमागाबद्दल तुमची?
कसं आहे, त्यांनी येऊन चौकशी करायला पाहिजे. यंत्रमाग कसं आहे, आता सगळं लाईट बिल तर वाढले, त्यामुळे मालक लोक कसं करायला, पगार एवढा कमी, एवढ्या यांनी काम करायला लागणार, नाहीतर मग दुसरा माणूस ठेवतात. असं आहे. बाकीचं काय?